जेव्हा पण तुमच्या शरीरामध्ये ॲलर्जीचे सिम्पटम्स दिसतात, जसं की शिंका येणं, खोकला येणं किंवा डोळ्यातून पाणी येणं किंवा स्किन अलर्जी, ज्याला अर्टिकेरिया किंवा पित्त उठणं असंही म्हणतात, आणि अशा वेळेला तुम्ही अँटी अलर्जिक मेडिसिन्स घेत असाल, जसं की सेट्रिझिन किंवा लिओसेट्रिझिन, तर तुम्ही खूप मोठी मिस्टेक करताय आणि ह्या मेडिसिन्सनी तुमचा आजार मुळापासून ठीक होत नाही. तुम्ही फक्त सिम्टमॅटिक ट्रीटमेंट घेताय, म्हणजे फक्त लक्षणं कमी करण्यासाठी हे मेडिसिन काम करतं. सगळ्यांना असं वाटतं की जेव्हा पण ॲलर्जी होते ती काही अन्नपदार्थांमुळे किंवा धुळीमुळे किंवा जे पोलन्स आहेत त्याच्यामुळे होते, पण ॲक्च्युली प्रॉब्लेम तुमच्या बॉडीमध्ये आहे, बाहेर नाही. तो जेव्हा पण असे धूळ किंवा काही अन्नपदार्थ ह्याला आपली बॉडी एक्सपोज होते, तेव्हा प्रत्येकाच्याच बॉडीमध्ये हिस्टमिन नावाचं केमिकल जे आहे ते रिलीज होतं. पण हे हिस्टमिन आपलं लिव्हर बाहेर काढतं आणि म्हणूनच आपल्याला कुठलेही सिम्पटम्स येत नाही. ज्यांच्या बॉडीमध्ये लिव्हरचं कार्य व्यवस्थित चालत नाही, लिव्हरचं फंक्शन अफेक्ट झालेलं असतं, त्यावेळेला हिस्टमिन जे आहे ते व्यवस्थित बाहेर काढलं जात नाही आणि म्हणून शरीरामध्ये ॲलर्जीचे सिम्पटम्स येतात. लिव्हरची हेल्थ आहे ती कशामुळे खराब होते? ती होते तुमचं खराब डाएट. जर तुम्ही अतिप्रमाणात साखर, खराब कार्बोहायड्रेट्स किंवा प्रोसेस फूड्स आहेत ते घेत असाल किंवा अल्कोहोलचं जास्त सेवन करत असाल, तर तुमची लिव्हरची हेल्थ जी आहे ती खराब होते आणि मग तुम्हाला ॲलर्जीचे प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यासोबतच तुमची इम्युनिटी जर डिस्टर्ब झाली असेल तरी सुद्धा तुम्हाला ॲलर्जीचे सिम्पटम्स येऊ शकतात. सो कुठल्याही प्रकारची ॲलर्जी मुळापासून ठीक करण्यासाठी होमिओपॅथिक मेडिसिन्स आणि काही सप्लिमेंट्स आहेत ते खूप चांगल्या प्रकारे काम करतात. ॲलर्जीची एक्झॅक्टली काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे या संदर्भातील माहिती तुम्ही कॅप्शनमध्ये वाचा.